रेल्वेनं एका ठिकाणी जाणं आणि तिथून परत येण्यासाठी दोन्ही वेळचं पक्कं तिकीट बुक करणाऱ्यांना परतीच्या प्रवास भाड्यावर वीस टक्के सवलत मिळणार आहे. आठ ऑगस्टला रेल्वे बोर्डानं ही योजना जाहीर केली आहे. सणाच्या गर्दीतील परतीच्या प्रवास योजनेनुसार या योजनेअंतर्गत तिकिटांचं आरक्षण चौदा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. एका ठिकाणी जाऊन परत येण्यासाठी दोन्ही दिशांचं पक्के तिकीट बुक करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. जाण्याचं आणि येण्याचं पक्कं तिकीट खरेदी करणाऱ्या प्रवाशांना परतीच्या प्रवासाच्या मूलभूत भाड्यावर वीस टक्के सवलत मिळणार आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे बोर्डानं ही योजना जाहीर केली आहे. सणांच्या गर्दीतील परतीच्या प्रवास योजनेनुसार तिकिटांचं आरक्षण चौदा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. प्रवासाची तारीख तेरा ऑक्टोबर ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत असावी, तर परतीचा प्रवास सतरा नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान कनेक्टिंग प्रवास सुविधेद्वारे करावा लागेल. परतीच्या तिकिटासाठी आगाऊ आरक्षणाची मर्यादा लागू होणार नाही. ही योजना सर्व वर्ग आणि गाड्यांसाठी उपलब्ध असेल. फक्त फ्लेक्सी फेअर सिस्टीम लागू असलेल्या गाड्या वगळता आणि पक्क्या तिकिटासाठीच ही योजना लागू राहील. ही सोय ऑनलाईन तसंच तिकीट काउंटरवर उपलब्ध आहे. या योजनेमुळे सणासुदीच्या काळात प्रवाशांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत तिकीट बुकिंग चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल.